तर हे गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, असायलाच पाहिजे. सत्य घटना एक चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आणि सगळ्यांना नमस्कार. तर तुमच्याकडेही अशी हॉरर स्टोरी असेल जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आपल्या अंदाजमध्ये आपण शॉर्टमध्ये आपल्या चॅनलवर तुम्हाला मी सांगेन. आणि ही स्टोरी जे मी तुम्हाला सांगणार आहे ही पण मी सोशल सोशल मीडियावर ऐकलेली आहे आणि मला असं वाटलं की तुमच्या संगती शेअर करावा. तर वळूया आपल्या स्टोरीकडे. तर ही जी स्टोरी आहे ही पुण्यामधली एक कॉलेजमध्ये घडलेली स्टोरी आहे आणि जी घटना आहे ती एक प्रिन्सिपल संगती घडलेली आहे. तर चला वळूया आपल्या स्टोरीकडे. तर एक दिवशी काय होतं, प्रिन्सिपल ऑफिसमध्ये असतात आणि ॲन्युअल डे वगैरे असतात, तर त्याच्या प्रिपरेशनमध्ये ते सगळी तयारी चालू असते. आता जेवढे सर टीचर होते ते निघून गेले. मॅडमला कसं ॲन्युअल डे म्हणजे म्हणजे खूप मोठं मॅने टायमिंग द्यायला लागतो, मॅनेज करायला लागतं सगळी वस्तू किंवा गेस्ट येणार आहे त्यांच्यासाठी हे नाश्ता मुलांसाठी, तर हे सगळं मॅनेज करायला टाईम जातो. तर इथे प्रिन्सिपल ते सगळं आयोजन करत होते आणि नोट वगैरे करीत होते. तर हे करता करता कमीत कमीत रात्रीचे नऊ ते दहा वाजलेले. आता त्यांनी पटपट आवरलं आणि ते बोलले आता निघूया घरी जायला. आणि दहा वाजता तर काही कॉलेज सगळं बंद, फक्त कॉलेजमध्ये त्या प्रिन्सिपल मॅडम होत्या आणि जे गार्ड वगैरे असतात ते होतात. तर प्रिन्सिपल मॅडम त्यांच्या ऑफिसमधून बाहेर निघते तर त्यांना एक मुलग्याचा रडायचा आवाज येतो आणि तो जो रडणं होतं ना ते कर्कशी आवाज असतो ना तसा आवाज होता आणि तो मुलगा मोठ्या मोठ्याने रडत होता. तर त्यानंतर तिला वाटतं अरे कॉलेज तर बंद झाली, पण हा मुलगा कुठं रडतोय, किंवा चुकून तो क्लासमध्ये जायला आणि लॉक मारला, बाहेर यायचं आहे म्हणून रडतोय. तर ती जाती आणि तो जो क्लासमधून आवाज होतो ना तो क्लास खोलला तिने, तर बघते तर समोर एक मुलगा उभा होता, रडत होता आणि रडून रडून अक्षरशः त्याचे डोळे असे सुजलेले, लाल लाल झालेले. तर प्रिन्सिपल मॅडम शिकलेल्या होत्या म्हणून तिला ह्या अशा गोष्टीवर विश्वास नव्हता, पण तिने स तिला वाटलं नॉर्मली असेल. जाऊन विचारलं काय झालं तुला, तर तो मुलगा अजून मोठ्या मोठ्याने रडायला लागला आणि तो मुलगा जवळजवळ येत होता. जशा जवळ आला ना तर त्याचे डोळे एकदम लाल रक्तासारखे आणि तो काहीतरी असा गणित सोडवत होता.
तसं तिला वाटत होतं. नंतर जसं जवळ आलं ना, प्रिन्सिपल मॅडमने दार बंद केलं. बंद केल्यानंतर अचानकच आवाज आवाज पण बंद झाला. आवाज बंद झाल्यानंतर परत प्रिन प्रिन्सिपल मॅडमने दार खोललं तर तिथं कोणीच नव्हतं. आता हे सगळं बघून ती जाम घाबरली आणि मोठ्या मोठ्याने वरडायला लागली. तर ते गार्डनी आवाज वगैरे ऐकला, गार्ड धावत आले, बोलले काय झालं? तर प्रिन्सिपल मॅडम बोलायला लागली, इथे एक मुलगा होता, मोठ्या मोठ्याने रडत होता. मी दार उघडलं तर तो मुलगा माझ्याकडे येतोय, तर मी ते बघून दार परत बंद केलं आणि परत खोललं तर कुणीच नाही. मग ते तीन चार गार्ड वगैरे होते, त्यांनी सगळं रूम सर्च केला पण तिथं कोणीच नव्हतं. तर प्रिन्सिपल मॅडमला असं वाटलं की बाबा तो मुलगा सुसाईड वगैरे करेल किंवा काय, त्या हेतूने गार्डला सांगितले की आपण पूर्ण कॉलेज सर्च करू, नाहीतर पोलीसला बोलू. तर ते गा गार्ड बोलले बोलवायची गरज नाही मॅडम, कारण तो मुलगा मला रोज दिसतो आणि त्या मुलग्याने ह्याच क्लासरूममध्ये सुसाईड केलेलं. प्रिन्सिपल मॅडमला ह्या सगळ्या गोष्टी माहीत नव्हत्या कारण त्या नवीन होत्या. तर प्रिन्सिपल मॅडम बोलले सुसाईड करायचं कारण काय? तर त्यांनी सांगितलं हा मुलगा इंजिनिअरिंग स्टुडंट होता आणि तारे जमीनमध्ये जो तो मुलगा असतो थोडा वीक तसा होता आणि त्याला म्हणजे इंजिनिअरिंग तो सोडू शकत नव्हता आणि लास्ट अटेम्प्ट होती एक्झामची आणि त्यामध्ये पण तो फेल झाला. तर ह्या धक्क्यामुळं त्याने सुसाईड केलं आणि आज पण रोज तो मुलगा ह्या रूममध्ये रडतो आणि ब्लॅकबोर्डवर गणित सोडवायचा तो प्रयत्न करतो आणि सकाळी तुम्ही बघशाल ना तर ते गणित ब्लॅकबोर्डवर तसंच असतं. तर हे ऐकून प्रिन्सिपल मॅडम जे होते ते जाम घाबरले आणि तिथून ते निघून गेले. दोन तीन दिवस ते आलेच नाही, तापाने भनभन लिहिले, कारण हे सगळी गोष्टी त्यांनी फर्स्ट टाईम बघितलेल्या. तर ही अशी एक स्टोरी होती, पुणेमध्ये एक कॉलेज आहे त्यामध्ये घडलेली आणि आजसुद्धा तो मुलगा तिथे रडतो, गणित सोडवायचा प्रयत्न करतो आणि गणित नाही सुटलं ना तर तो कॉलेजच्या अवतीभोवती फिरत राहतो. तर तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगती, तोपर्यंत बाय बाय, thank you. आणि तुमच्याकडे ही स्टोरी असेल जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. जय हिंद.